Satara जिल्ह्याच्या पश्चिमेकडील भागात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढला असल्याने धोम धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढल्याने धरण प्रशासनाने कृष्णा नदी पात्रात पाच वक्र दरवाजातून सात हजार सहाशे क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. यामुळे wai येथील कृष्णा नदी पात्रालगत असणारे प्रसिद्ध महागणपती मंदिरात पाणी शिरले आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूने पाणी वाहत असून मंदिरातील गणपतीची मूर्तीला पाणी टेकले आहे. या महागणपती मंदिराच्या परिसरात कृष्णा नदीचे पाणी पातळी वाढल्यानंतर हा परिसर ड्रोन कॅमेऱ्यामधून कसा दिसतो ते पाहूयात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.